काय खूप दिवसांनी आला तिकडं पुण्याला.
आलतो तुमच्या भागात येतं म्हणलं येऊया एकदा, ते दर्शन देणार होता आम्हाला.
हो. हम्म.
नुसतं फोनवर येतो येतो, मला वाटलं थप्पा बिप्पा लावतेस काय म्हणलं.
कशाला थापायला तुला भेटायला आले नाही तर.
मला वाटलं येणार नाहीस म्हणून म्हणलं हवेत गोळ्या मारा लागलेस काय.
तू लय वाडे आहे तसा.
कशानं काय
हो. कोण आहे ती नटी? नटीचा काय विषय चालू आहे तुझा?
नट्टी काय आता तुला माहीत,
सारखं ही नटी ती नटी काय लावलंय तू?
कशाचं काय लावली तुला माहीत नाही काय?
कुत्र्या जा.
अरे जिपऱ्या तोंडाचे, तुला माहीत नाही का नट्टीचा काय विषय?
हो. मला नाही माहिती, तू सांगतो तुला बोलतो सारखं.
कुणाला बोलू तुला?
हिला कॉल कर, तिला कॉल कर.
तुलाच बोलते, कुणाला बोलू? आणि
मला बोलतो, मला कधी बोला तू? मला किती टाइम देतोस तू?
किती टाइम देते तुला रोजच्या दिवसात ना? आता पंधरा तास तर तुलाच द्या लागली. ती गाडी पाच तास चालवा लागली मी दिवसात.
हो. किती दिवस झाले भेटून आपण? कधी भेटले आठवते का तुला?
कधी किती दिवस झाला सांग बरं?
कधी? हिला कॉल कर, फ्रँक कॉल कर, तिला कर, हे कसं सुचतं रे तुला?
ती करावं लागते तसं.
कशाला
कशाला आता मी काय करू? त्यांनी करतात, मी काय करू?
नाही बोलायचं, नाही आवडत म्हणायचं हिला.
अरे पण मी काय करू? त्यांनी करतात समोर ना, आता मी काय करू? मला माहित आहे कोण बोलावले ते आंबाबाई.
हो.
हा हा मग काय <laughs> आता त्यात काय दवा
तुला तेच पाहिजे तेवढंच. हिला बोल, तिला बोल. त्यात अजिबात नाही बोलायचं, मला नाही आवडत ना.
एवढं तोंड फुगवालेस का? आधीच फुगली.
तू बोलायचंच नाही कोणाला.
हा बरं आबा, आम्ही नाही बोलत, झक मारली आमची. या
तेच करतोय तू, जकच मारतोय.
पहिले झक मारली तुम्ही, परत आम्ही मारली.
हो, समजायला पाहिजे तुला. मला टाइम देत नाही, कॉल पण करत नाही. दिवसातून किती बोलतो मला सांग.
अरे किती बोलतो म्हणजे तुला किती किती बोलायचं आता? पंधरा तास तर तुलाच बोलायला लागली मी.
उठले सुटले इकडे जातोय, ते ब्लॉग हे ब्लॉग कधी तर दे.
अरे मग काय आता किती वेळ झाला तुझ्या संगतीनंच बोलायला लागली मी.
नो बोलतोय माहितीये मला. फोनवरच बोलतो मला, हे कर ते कर. आले ना लय फडफड करतो. आले तुला भेटायला इथं काय करणार आहे सांगतो आता.
तुझ्या आईची गाण तुझ्या, तुला टाइम देण्यासाठी तर मी तुला इथं बोलवून घेतले.
तू मला शिवी का दिली आता?
शिवी का दिली म्हणजे?
हा मग का दिली?
शिव्या हवी ती शिवे.
हा मग काय लवड्या नीट राहा तुला सांगते.
अरे हिला घेर लावतो बा आता सान्न किरणा लावीन एक.
हा दम आहे माझ्यात म्हणून इथं आले. मला नाही का हात लावायला?
काय मला मारतीस तू?
तू फक्त मारच, तू मार वर मला, तू मला मार की.
तू मला मारणार? एका एका हाताची आहेस का?
अरे मी कशी आहे, तू आहे का माझ्या एका हाताचा?
आता ले आबाळ हेपलाच्या गोष्टी करू नकोस.
तू नको लय बोलू.
म्हणजे तू आता इज्जतीचा फालुदा करणारस का इथं माझ्या?
हा मग तू मला कॉलवर किती बोलतोस? बोल ना आता.
कॉलवर कॉलवर किती बोलतो म्हणजे
बोल, समोर आले भिडायची ताकद आहे मला, चल बोल.
काय भेटणार आहेस? काय कुस्ती खेळणार आहेस का इथं?
बोल तू, चल. खेळल पण दम आहे तेवढ्यात.
इथली पोरी संघ बा गडी एक मातीतली कुस्ती खेळत नसत्यात.
बोल बोल, हा चल. काय
ती पोरी संघ गडी एक वेगळी कुस्ती खेळतो.
एक मिनिट हा.
हा
आम्हाला पण समजतं.
काय समजलं?
हा.
घंटा समजते तुम्हाला.
तुला काय
काय समजलं?
समजलं मला, चला.
समजलं ना हो?
समजलं समजलं.
हा मग मग नीट हिशोबात हिशोबात बोल.
हम्म. तू पण तू पण तू पण तू बोल.
तू बोल, तू तू पोरगी आहेस, तू पोरगी आहेस की नाही?
तू काय म्हणलं मला? तू पण बोल, मुलगा आहेस ना, हाय ना?
हा मग मी हिशोबात बोलायला लागलो की नाही?
मग मी पण बोलते.
हा मग शिवी दिली आणि ह्याव दिलं, लवडा दिला नसतं काय म्हणा लागले?
तूच बोलायला लागला आधी. तू बोलला, मी काय शांत बसू?
काय काय शांत बसून नाही, तुला पहिल्यांदा शिवी दिली ती बघ मी.
मी काय गुगऱ्या खाल्ल्या तर काय?
हा एवढा राग आला.
तू कसा बोलतोय? तू कसा बोलतो?
कोण
माझ्याकडे तसं ऐकून घेत नसते मी कोणाचं.
कसं ऐकून घेत नसते म्हणजे?
हम्म. तू तू तिकडं बाहेर, इथं नाही.
कुठं भारी?
तिकडं ते तुझे भेटतात ना सगळे लोक, तिकडं तिकडं बाहेर तू माझ्यापाशी नाही.
हा तू पिन तिकडच भारी, तू पिन लय उडू नकोस. कुठं झाडभर फॉलोअर्स वाढले नाही तर लगेच ताटायला लागले तुम्ही.
आय, तीन लाखाची आयडी आपली, नाद करू नको माझा.
हा तीन लाखाची आयडिया आहे, इथं साडेचार लाख आहेत.
हा मग नाव नको.
हा ड्रायव्हराच्या जेव्हा फेमस वाढले.
माझा ड्रायव्हर काय म्हणते तुला? तुला म्हणायचं काय?
वय तुझा बाप ड्रायव्हर आहे. आम्ही कोण?
माझा बाप ड्रायव्हर व्हिडिओ काढतो पण आहेस की मग.
आम्ही कोण आहे? आम्ही ड्रायव्हरच आहे मग.
हा मग मी कुठं आहे म्हणले मग.
हा मग जरा लगेच ताटायचं नाही असं.
हो, माझा बाप ड्रायव्हर आहे, माझ्या ड्रायव्हर, तू पण माझा मित्र आहे, तू पण ड्रायव्हर आहे.
हा लगेच झाटभर फॉलोअर्स वाढले ताटायचं.
हा मग
हा पहिला टॉम्यावर बसत होतेच गप, आता काय लगेच ताटायला लागले तुझे.
आता आता मोठी झाले मी, मी मोठी झाले आता.
हा मग तेच की मग झाटभर फॉलोअर्स वाढले लगेच ताटायचे.
आणि तू काय झाला मग?
कोण?
तुझे पण वाढलेस ना?
मी ताटत नाही कुणाला, आपण सगळ्यांना सांगतो काय.
हो दिसतंय दिसतंय. दोन महिने झाले तुला भेटायचं म्हणते. य
दोन महिने झाले तुला भेटत, तुला मी तुला कितीदा फोन लावलेला मी?
किती लावला, कधी लावलास?
हा तू इकडंच गेली, मी इकडंच गेली, माझं तिथं प्रमोशनच करायचंय, व्हिडिओच काढायचंय, माझं शूटिंगच आहे.
हा मग
जशी काय तू आता खतरनाकच्या वरची करायला लागलीस.
आता मी बी I B म्हणलं बघ की मी किती छान दिसते.
हा तिथं गालावर खपलं बघा किती पडले तिथं. हा
काय बोलतोस, मी अशीच छान दिसते, सगळ्यांना आवडते मी.
हाय का?
हो
हां थांबा.
आलं ना बरोबर.
आता हे जी जी पॉईंट झालंय ना.